संतांची पायी हा माझा विश्वास. सर्व भावे दास झालो त्यांचा, तेची माझे हित करीती सकळ. जेणे हा गोपाळ कृपा करी, भागलिया मज वाहतील कडी. त्यांची आणि जोडे सर्व सुख, तेची माझे हित करीती सकळ. जेणे हा गोपाळ कृपा करी. करण्याचा आवाज थोडा कमी करा, करण्याचा गुंगा. तुका म्हणे शेष सेवीन आवडी, वचन ना मोडी बोलिले ते. तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी.
पांडुरंगा करू. विठाला विठाला. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. मी कला कुसरी काहीच नेणे, बोलतो वचने अतिभाविका. रघुकुल रीता सदा चली आई, प्राण जाए परी वचन न जाई. राम सिया राम, सिया राम जय जय राम. राम सिया राम, सिया राम जय जय राम. विठ्ठला. आता बेस दे, विकोचक कमी करा. चालत आलेला अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या महाराजांना घालून दिलेली ही परंपरा आहे. या परंपरेत समस्त गावकरी मंडळी आपला आनंद घेत आहे. परमार्थाचा आनंद दुगणा वाढत असतो. एक मोठे लोक म्हणजे मोबाईल आल्यामुळं माणसं बिघडली, पण आपल्या गावात सुधारलेले दिसायले. एकदा ह्या लेकरासाठी टाळ्या वाजवा. आम्ही गावागावात गावागावात कीर्तनात चाललो, ते बी परभणी जिल्ह्यातच चाललो, पण लेकरं कमी, म्हातारे माणसं जास्त व्हायले. म्हाताऱ्या माणसानं परमार्थ करू नये असं नाही, पण जेव्हा लेकरं इकडे येतील ना, ती संस्कृती गावाची म्हणायचं त्याला. म्हणून तुमच्या गावाला जी लाभलेली मार्गदर्शक मंडळी आहे, त्यांना द्यावं तेवढा मोठेपणा कमीच आहे. सर्वात महत्वाचे तुमच्या गावातले या 7 दिवस पंक्तीचे अन्नदाते. पंगत कोणालाही घडत नाही. पंगत घडण्यासाठी वाडवडिलांना आपल्यासाठी FD करून ठेवली तरच पंगत घडत नाही. जुने माणसं म्हणते, महाराज आमच्या घरी खाला नव्हतो, पण आम्ही पंक्ती करत होतो. मी पैशाची म्हणे ना, काही कालावधीमध्ये झाल दिवसामध्ये मी बऱ्याच ठिकाणी माणसं पाहलो, माणसं कळायली का हळूहळू. आतापर्यंत कळत नव्हते, मी भोळा होतो, पण आता कळायले माणसं पैशामध्ये भरपूर आहेत, गडगंज पैशावाले आहेत, पण कोणाच्याही पैशाची पंगत होत नाही.
कोणाच्याही पैशाची पंगत होत नाही. जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी. मी म्हणून बोललो एक शब्द की आपल्या वाडवडिलांना आपल्यासाठी पुण्याची एफडी केलेली असेल, पुण्याची एफडी. हो, वंश पुण्येन दातृत्व होत नाही. आणि म्हणून गावातले जुने पंक्तीवाल्याला नवीन पंक्तीवाले माहीत, आम्हाला द्या की चान्स. ते म्हणजे नाही बुवा, का आमच्या पंजापासून पंगत आहे. कुठून आहे? आमच्या पंजापासून आहे. जोपर्यंत आमच्या हातात आहे तोवर तरी आम्हाला काय करायचे नाही? काय करायचे नाही?
सोडायचे नाही.
सोडायचे नाही. सोडायचे नाही. हा, याचं एकमेव कारण आहे की जोपर्यंत पूर्वीच तुमच्याकडं साचलेलं राहील का, तवर तुमच्याकडून ती सेवा घडल. तुका म्हणे होता ठेवा, तोया भावा सापडला. म्हणून या अन्नदात्याला द्यावा तेवढा मोठेपणा कमी आहे. मग काही बसलेले ज्ञानी गावकरी म्हणतील, महाराज मग आम्ही आमचा उपयोग नाही का? नाही ना, तुमच्या एफड्या चालू आहे सध्या. तुमच्या एफड्या काय आहे? चालू आहे. जे तुम्ही तुमच्या संसारातून रुपया खान फुल नाही फुलाची पाकळी देत आहात, हे आज तुमच्यासाठी आहे आणि उद्या येणाऱ्या पिढीसाठी आहे. हे तुमची एफडी चालू आहे. मला वाटतं एफडीची तारीख संपल्याशिवाय हार वापस घेऊ का फाशी घ्या? मी मोडण्याचा विषय म्हणीच ना, पैसे वाढत नाही तो. विठ्ठल महाराजांना काही कळतच नाही रे, काय माती सांगतात. विठ्ठल महाराजांना हे बी नाही ते बी नाही, त्याला पैशाचं काहीच कळत नाही. हा. का एफडीची किंमत कधी कळते आपल्याला? तारीख संपल्यावर का तारीख हयात असताना?
संपल्यावर.
तारीख संपल्यावर कळती. हा, आणि म्हणून ज्यांच्या ज्यांच्या तारखी संपल्या त्यांनाच पंक्ती घडायला. अजून आपण आपल्या एफड्या भरीत राहिलो याचा फायदा आपला पुढं होईल. म्हणून ही सर्व गुणीजन मंडळी, संगीत अलंकार माझे मित्र बालाजी महाराज गरड आज लय दिवसांना उपस्थित आहेत. कीर्तन केसरी, भागवताचार्य, रामायणाचार्य विठ्ठलजी महाराज उमरीकर, आमच्या परिसरातले रत्न आबाजी वाघ, माऊली महाराज पवार सुरपिंपरीकर. आता मला वाटायला सगळे ताडपांगरीकर, एका म्हणता भले. हा, आज तुमचे नाव घेणार नाही मी, पण दुसऱ्या गावात गेल्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. मला वाटायला पांडुदादा तुम्हाला द्यावं तेवढं धन्यवाद कमीच आहे. पखवाजे बरेच बघितले, नाव सांगू नये. या परभणीचं दुर्दैव झालं, एक माणूस निघून गेला.
सांगू नये, पण वेळ आली सांगायची. दुर्दैव आहे, जगत ख्याता पखवाजा दुसरा शिष्य करू शकला नाही. काय करू शकला नाही? ती विद्या तशी जळून गेली. त्या विद्येचा काय उपयोग आहे? आज लेकरं वाजवायले तुमच्या पुढं. उत्तमाची उरे ते मागे. गावाला संस्कार तुमचे चांगले. आलो तेव्हा रामायण ऐकू लागलो, पण रामायणाला सांगणाऱ्याला विकू नकोय. हा, आज झालं तर मह्याच नशिबाला आला ते. हा, रामायणाला सांगणाऱ्याला विकू द्यायचा नाही काय, आणि वाचणाऱ्याला रटावून द्यायचा. कारण रामायण तुम्ही चालू ठेवलंय, त्याच्या बाबतीत एक मोठेपणा सांगा. ज्या गावात मराठवाड्यात रामायण चालू आहे त्या गावात मारुतराव महाराज बसलेले असतात. का? कारण रामायणाची परंपरा दुसऱ्यांना कोणच करून दिली नाही. रामायणाची परंपरा कोण चालू केली? मोठ्या महाराजांना चालू केलेली. मग तुम्हाला मुद्दाम सांगाल, एक मारुती राहणार नाही तुमच्या रामायणाला, दोन राहतील, दोन दोन. हा, म्हणून आपल्या गावातले ज्येष्ठ कीर्तनकार ज्यांची कथा चालू आहे, आदरणीय ते आम्हाला केशवजी महाराज पांगरीकर, त्यांची कथा चालू आहे. आज 6वा दिवस आहे. मला वाटतं अभंग सर्वांच्या पाठांतरातला आहे. अभंगामध्ये तुकोबारायांनी विश्वासावर जास्त भर दिला. मग प्रपंचातही विश्वासाची गरज आहे आणि परमार्थातही विश्वासाची काय गरज आहे. मला वाटले लहान लेकराला सुद्धा विश्वासाची गरज आहे, वृद्ध माणसाला सुद्धा विश्वासाची गरज आहे, आणि तरुणाला तर 100% गरज आहे. कशाची? विश्वासाची. पण विश्वास नेमका कशावर ठरावा? तर विश्वासाचे 4 पात्र सांगितले महाराजांनी. पहिला विश्वास पाहिजे माणसाचा मनावर. पहिला विश्वास कशावर पाहिजे? मनावर पाहिजे. जर आपल्या मनावर विश्वास नसेल तर माणूस जीवनात सक्सेसफुल कुठंच नाही. कशावर? मनावर विश्वास नसून माणूस म्हणते ना, ए का तू हुशार आहेस, तू फक्त तुझ्या आत्मविश्वास काय कर, काय कर, वाढव वाढव, जागा कर, आत्मविश्वास वाढव, जागा कर, 100% तुला यश आल्याशिवाय राहत नाही. पहिला विश्वास आहे मनावर. पण मनावर बी विश्वास एवढा ठेवा की त्याला चेक करून घ्या. कशाला? मनावर विश्वास ठेवते वेळेस त्याला काय करायचं? चेक करायचं. कारण महाराज म्हणले मना एवढं बारगळ कोणीच नाही. आणि मन 100% विश्वास ठेवल्यावर तुम्हाला यशच देईल याचं सांगता येत नाही, हा तुम्हाला निराशा केल्याशिवाय काय होत नाही. मनाची पाटील देह गावता विश्वास.
मनाजी पाटील देगावचा, विश्वास धरू नका त्याचा, घात करील या नेमाचा, काढील फशी. म्हणून विश्वासघात झाला ना, विश्वासघात झाल्यावर माणूस पुन्हा काय ठेवत नाही, पुन्हा काय ठेवत नाही, विश्वास ठेवत नाही. मग ते महाराजावर असू द्या, मग ते वादकावर असू द्या, मग ते गायकावर असू द्या, मग ते भागवतकारावर असू द्या, मग ते सकरात्रीच्या नाही, नाही, तुम्हाला नाही करायचे हे सगळं, संन्यासाचं सांगायला मी. मालकाचा असू द्या, काय होऊ नये हो? एकदा काय होऊ नये? विश्वासघात होऊ नये, विश्वासघात होऊ नये. आणि विश्वासघात कोण करते? शेळ्या मेंढ्या, गाई वासरं नाही, कोण करते? माणसं. माणसं माणसाचा काय करतात? विश्वासघात करतात, विश्वासघात करतात. म्हणून महाराज म्हणजे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे, आपला विश्वास पाहिजे. कोणावर? मनावर पाहिजे. दुसरा विश्वास आहे शास्त्रावर. आपला शास्त्रावर काय पाहिजे? विश्वास पाहिजे. इको कमी राहू. शास्त्रावर विश्वास पाहिजे. तिसरा विश्वास आहे देवावर नाही बरं. देवावर खरं सांगालो मी, देवदेव करलो, पण सगळ्यावर विश्वास ठेवा, पण देवावर विश्वास ठेवायचा नाही. का? कारण जगात देवा एवढं काय? हा? बोला की काय? लबाड दुसरं कोणी नाही. कोणा एवढं? देवा एवढं. महाराज का? अहो सगळं चाललंय ते कोणासाठी चाललंय? देवासाठी चाललंय ना. त्याच्यावर नका ठेवा, मग त्याच्या नामावर ठेवा. कोणावर ठेवा? त्याच्या नामावर विश्वास ठेवा. का? मी तुम्हाला चार तीन सांगितले, मनावर, शास्त्रावर, देवाच्या नामावर आणि चौथा संतावर.
सकळ भुवीचा.
मनावर विश्वास ठेवा, शास्त्रावर विश्वास ठेवा. भागवतकार दोन आहेत पुढे. शास्त्रावर विश्वास ठेवला म्हणून भागवत ऐकाय भेटलं का? कारण व्यास महर्षी बेचैन होते, बेचैन. कारण व्यासांनी ग्रंथ किती केले? हा? 17 पुराण केले, एक राहिला होता. हा, एक राहिला होता. 17 पुराण केल्या बेचैनता वाढत होती. 17 पुराण का? जर तुम्हाला आम्हाला शास्त्रच कळालं असेल तर कोणामुळं कळालं? व्यासांमुळं कळालं. व्यास परेशान होते कशामुळं? बेचैनता होती. कधी कधी एखादं काम केलं का नाही, माणसाला काम केल्यावर आनंद व्हावा, आनंद होई नाही का? मग त्यांनी विचारलं.